होय मंडळी, तुम्ही आकडा चुकीचा वाचला नाही. जवळपास 5 लाख भाकरी फक्त एका खेडेगावातून जमवल्यात आणि ह्या 5 लाख भाकरी टेम्पो भरून मुंबईच्या दिशेनं रवाना सुद्धा झाल्यात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठ्यांची आबाळ होते मुंबईमध्ये, त्यांना खाण्यापिण्याला भेटत नाही. हॉटेल बंद केलेत, वीज बंद केली आहे, पाणी बंद केली आहे. ही बातमी जशी गावाकडे पसरली आणि तसा गावाखेड्यातला मराठा बांधव तयारीला लागलाय. गावागावातनं भाकरीचं नियोजन केलं जात आहे. कोणत्या गावातनं 5,000, कुठनं 10,000 अशा भाकरी जमवल्या जात आहेत आणि मुंबईपर्यंत पोहोच सुद्धा केल्या जात आहेत. आता मंडळी, ही बातमी आहे गेवराई तालुक्यातली. गेवराई तालुक्यातली भडंगवाडी नावाचं गाव आहे आणि या गावानं फक्त 5,000 10,000 नाही तर जवळपास तब्बल 5 लाख भाकरी जमवल्यात आणि या 5 लाख भाकरीचं नियोजन करून 5 लाख भाकरी एका टेम्पोत भरून मुंबईच्या दिशेनं पाठवल्यात सुद्धा. आता तुम्ही म्हणाल अंतर, तर अंतर गेवराई ते अंतर मुंबई जवळपास 350-400 किलोमीटरचं अंतर आहे. एवढ्या अंतरावरनं ह्या भाकरी गावाखेड्यातनं पाठवल्या जातात. एक खेडेगाव, गेवराई तालुक्यातलं एक खेडेगाव, ज्या खेडेगावाची लोकसंख्या 2-3-4 हजाराजवळ असू शकते, या गावानं जवळपास 5 लाख भाकरी जमवल्यात आणि या 5 लाख भाकरी मुंबईला पाठवल्यात सुद्धा. कोट्यावधीच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत जमा झालाय आणि या मुंबईत असलेल्या मराठा बांधवांची आबाळ होता कामा नये. खरं तर ही निरपेक्ष भावना मनात ठेवून गावाखेड्यातल्या माऊली माता माऊल्या कामाला लागल्या आणि त्यांनी भाकरी बनवायला सुरुवात केली. खरं तर असे कितीतरी हात या भाकरी बनवण्यासाठी झिजले असावे, त्यासाठी खरं तर त्यांनी प्रयत्न केले असावेत आणि मुंबईमधल्या मराठा तरुण पोरांना जगवण्याचं काम केलं असावं. आपलीच लेकरं मुंबईत गेली आहे, त्यांची खाण्यापिण्याची आबाळ होता कामा नये, त्यांना पोटभर भाकरी भेटली पाहिजे. भलेही चटणी भाकर असो, लोणचं भाकर असो, परंतु ती तिथपर्यंत पोहोचली पाहिजे. हा साधा सरळ विचार माता माऊल्यांनी केला आणि भडंगवाडी या गावातनं जवळपास 5 लाख भाकरी मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्यात. गेवराई तालुक्यातलं, बीड जिल्ह्यातलं हे गाव आहे भडंगवाडी आणि तिथून 5 लाख भाकरीचं नियोजन करून खरं तर या भाकरींचा टेम्पो मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्याचं पाहायला मिळतोय. गावाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. मराठा आरक्षणाच्या या लढ्यात प्रचंड मोठं योगदान हे म्हणावं लागणार आहे. लेकरं उपाशी मरतायत आणि ही लेकरं उपाशी मरू नये याच्यासाठी या गावातल्या माता माऊल्यांनी हा केलेला खटाटोप प्रचंड मोठा अभिमानाचा आहे. मराठा बांधव या माता माऊल्यांचे उपकार कधीच विसरणार नाही. भलेही मुंबईतली हॉटेल सरकारनं बंद केली, मुंबईमध्ये मराठ्यांच्या लेकरांना उपाशी मारण्याचे प्रयत्न केले, पण गावाखेड्यातल्या माता माऊल्यांच्या हातांनी मात्र या लेकरांची पोटं भरल्याशिवाय राहणार नाहीत. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.